उपवासाचा पदार्थ तोच तोच खाऊन कंटाळा आला असेल ना, तर तेव्हा असे उपवासाचे अप्पे करून खा. घरचे मंडळीसुद्धा म्हणतील की आम्हीसुद्धा उपवास करतो, एवढे टेस्टी अप्पे लागते. मी एक फोडून दाखवते, बघा आतमध्ये किती जाळी आलेली आहेत. मग त्यासाठी काय करायचं? उपवासाचे अप्पे करण्यासाठी एक वाटी भगर घ्यायचा. माहीत आहे याला वरईसुद्धा म्हणतात, तेच ते. याला 1 मिनिट भाजून घ्यायचं. हलकासा भाजलेला भगर एका भांड्यात काढून घ्यायचा. लगेच अर्धी वाटी साबुदाणा पण 1 मिनिट भाजून घ्यायचा. हलकासा भाजलेला साबुदाणा भगरच्या साईडने काढून घ्यायचा. मग काय करायचं, भगर आणि साबुदाणा दोन्हीही थंड करून घ्यायचा. आता सर्वात आधी साबुदाणा मिक्सर पॉटमध्ये घालून मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं. साबुदाण्याची एकदम पावडर नाही करायची, थोडा खरपूस ठेवायचा. बारीक केलेला साबुदाणा एका भांड्यात काढून घ्यायचा. नंतर भगर मिक्सर पॉटमध्ये घालून आणि अर्धी वाटी राजगिरा पीठ भगरमध्ये घालून मिक्सरला फिरून घ्यायचं. आता भगर पीठ, राजगिरा पीठ आणि साबुदाणा पीठ या तीनही पीठामध्ये भगर ज्या वाटीने मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी या पिठामध्ये दही घालायचं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. पुन्हा बॅटर मिक्सरला फिरून घ्यायचं. मिक्सरला फिरवलेल्या बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं. बॅटर एका भांड्यात काढून घ्यायचं आणि 10 मिनिट यावर झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवायचं. आता बॅटरवरील झाकण उघडून घ्यायचं. आता 10 मिनिट झाले. आता बारीक चिरून 2 हिरवी मिरची घालायची. भाजलेल्या शेंगदाण्याचा अर्धी वाटी कूट घालायचा आणि खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा अर्धा चम्मच घालायचा. सोडा घातल्यानंतर लगेच बॅटर मिक्स करायचं. बघा, लगेच गॅसवर अप्पे पात्र ठेवायचं. अप्पे पात्रात थोडं थोडं तेल टाकायचं. लगेच अप्पे पात्रात बॅटर घालायचं. आता ना झाकण ठेवायचं आणि 3 मिनिट कुक होऊ द्यायचं. 3 मिनिटांनी झाकण काढायचं आणि अप्पेला पलटी मारायचं.
परत थोडंसं अप्प्यावर तेल घालायचं. पुन्हा 3 मिनिटासाठी अप्प्यावर झाकण ठेवायचं. परत झाकण काढायचं आणि हे अप्पे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कलर किती भारी आलेला आहे अप्पेला. आता हे अप्पे रेडी झालेले आहेत. जसे दिसते ना तसेच खायला सुद्धा टेस्टी झालेले आहेत. अप्पे बघा किती मस्त झालेले आहे. याला आतमध्ये जाळी पण आलेली आहे. तुम्ही पण असे अप्पे उपवासाला करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.